नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. श्री सिद्धेश्वर रत्नेश्वर देवालयात दर सोमवारी होणाऱ्या महाआरतीच्या समितीचे प्रमुख म्हणून श्री विशालजी झांबरे यांची सर्वानुमते निवड. माजी महापौर विक्रांत गोजमगुंडे यांनी केले अभिनंदन. लातूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर रत्नेश्वर देवालयात दर सोमवारी होणाऱ्या श्री सिद्धेश्वर महाआरतीच्या समितीचे प्रमुख म्हणून श्री विशालजी झांबरे यांची सर्व विश्वस्त व भक्त परिवाराच्या वतीने निवड करण्यात आली. त्याबद्दल त्यांचे अभिनंदन करण्यात आले. यावेळी प्रशासक एस. एस. जांबुतकर, आशिषजी साठे, सचिन अलमले, दत्ताजी सुरवशे, शिवानंद कातळे, गोवर्धन गाडेकर, तुकाराम जगताप आदी उपस्थित होते. यासाठी माजी महापौर विक्रांत गोजमगुंडे यांनी त्यांचे अभिनंदन करून ही सेवा अविरत सुरू ठेवावी अशा शुभेच्छा दिल्या. Lokadhikar News, Latur.